आदिवासींच्या मूलभूत सुविधा पूर्ण करा, सुधाकर घारे. खालापूर तालुक्यातील कळंबळी ठाकूरवाडी आणि खडाई धनगरवाड्याच्या रस्त्यासाठी पाठपुरावा करत असताना खालापूर वनक्षेत्र अधिकारी राजेंद्र पवार यांच्या आडमुठेपणामुळे आणि तहसील कार्यालय खालापूर दोन वर्षापूर्वी लेखी आश्वासन दिल्यानंतरही आदिवासींना मूलभूत सुविधा मिळत नाही. रस्ता असो की पाणी असो, रस्त्यासाठी पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून सुमारे दीड कोटी रुपयांचे कार्यारंभ आदेश देऊन देखील ठेकेदाराकडून रस्त्याचे काम पूर्ण होऊ शकले नाही. पी एम जे एस वायचे उपअभियंता, राज्य जिल्हा परिषद प्राथमिक बांधकाम विभाग अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अभियंत्यांवर कारवाई करून कळंबिवली ठाकूरवाडी आणि खडे धनगरवाडा येथील रस्ता बनवणे व पाणी पुरवठा योजना तत्काळ राबविणे, परंतु असं काही झालेलं नाही. परंतु आदिवासींना मूलभूत सुविधा जर दिल्या गेल्या नाही तर यापुढेही मोठ्या प्रमाणात आंदोलन चढला जाईल, असा इशारा सुधाकर घारे यांनी प्रशासनाला दिला आहे. लवकरात लवकर याची पूर्तता करा व आदिवासींच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. आम्ही सदैव आदिवासींच्या पाठीशी आहोत, असे उपोषणकर्ते आदिवासी बांधव यांना पाठिंबा देताना सुधाकर घारे यांनी सांगितले. C N I Maharashtra news साठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आणि कशा पद्धती उपोषण स्थगित झालेलं, काय नेमकं प्र- प्रतिक्रिया देता, काय सांगताय?
एक करमेली आणि ख- खडई ग्रामस्थांचं बऱ्याच दिवसाचं ज्या मागण्या होत्या त्या मागण्या वारंवार शासनाच्या दरबारी जाऊन सुद्धा त्या पूर्ण होत नव्हत्या. त्यानंतर ग्राम संवर्धक सामाजिक संस्था ज्यांचे अध्यक्ष संतोषजी ठाकूर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आज त्यांनी तहसील कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला बसले होते. खऱ्या अर्थाने आज आपल्या तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये अठरा वाड्या असतील, त्या वाड्यांच्यामध्ये ज्या मूलभूत गरज गरजा असतात त्यामध्ये रस्ता असेल, पाणी असेल, लाईट असेल, शैक्षणिक व्यवस्था असेल, अजून काही अडचणी असतील, त्या अडचणी आजसुद्धा या तालुक्यामधील अठरा गावांच्यामध्ये पूर्ण झालेल्या नाहीत. त्याच पद्धतीने करमेली ठाकूरवाडी आहे. करमेली ठाकूरवाडीमध्ये जे स्वतंत्र होऊन मला वाटतं शहात्तर वर्ष पूर्ण झाले, शहात्तर वर्ष होऊन सुद्धा आजपर्यंत त्या गावाला रस्ता नाही. तीन दोनचा प्रस्ताव त्यांनी अनेक दिवस शासनाच्या दरबारी दाखल केला होता, परंतु तो प्रस्ताव आजपर्यंत मंजूर होत नव्हता. अनेक वेळा प्रशासकीय अधिकारी यंत्रणा असतील, त्यामध्ये फॉरेस्ट यंत्रणा असेल, त्यामध्ये बांधकाम यंत्रणा असेल, त्यामध्ये तहसील यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, अनेक अडीअडचणी त्यामध्ये ते त्यामध्ये त्रुटी काढत होते. परंतु आज संतोष जी ठाकूर साहेबांच्या माध्यमातून ते उपोषणाला बसले आणि आम्ही एक सर्वांना एकत्रित करून त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, त्यामध्ये तालुक्याचे आर एफ ओ साहेब असतील, त्यामध्ये बांधकाम यंत्रणेचे आगलावे साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव अगदी दोन दिवसामध्ये परिपूर्ण प्रस्ताव ते सादर करणार आहेत. त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दोन दिवसामध्ये पूर्ण करून आणि दोन दिवसामध्ये पूर्ण करून सोमवारी डी एफ ओ साहेबांच्या टेबलवर तो प्रस्ताव जाणार आहे आणि त्याच्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तो प्रस्ताव मंजूर करून देऊ असं आम्हाला तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून सर्व यंत्रणेने आश्वासन दिलेलं आहे आणि ते ते आश्वासन ते पूर्ण करतील असा मला विश्वास आहे. तर आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय संतोषजी ठाकूर साहेबांनी त्यांचं उपोषण मागे घेतलंय. मी संतोषजी ठाकूर साहेब असतील आणि आमच्या करमलीतील सर्व ग्रामस्थ असतील त्यांना मनापासून धन्यवाद देईल. परंतु त्यांनी जसा त्यांना शासनाला जो एक इशारा दिलाय त्यांना त्यांचा इशारा बरोबर आहे. त्यांनी प्रशासनाने जर तो इशारा त्यांनी दिलेला शब्द जर पूर्ण केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही संतोष भाऊंच्या आणि करंबेळी ग्रामस्थांच्या सोबत असेल असं मी सुद्धा या प्रसंगी आपल्याला सांगत आहे.
मागील म्हणजे जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे रायगड जिल्ह्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक आदि अधिक आदिवासी वाड्या रस्ता, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत आणि त्यापैकी अठरा खालापूर तालुक्यामध्ये आहेत. दोन फक्त दोन वाड्यांनी पाठपुरावा केला, करंबेळी ठाकूरवाडी असेल किंवा खडई धनगरवाडी, पण अजून सोळा आदिवासी वाड्या आहेत तशाच. त्यामुळे ह्या निमित्ताने त्या त्याही म्हणजे इथे सुधाकर भाऊ ज्या पद्धतीने इथे या आंदोलनात पाठिंबा द्यायला आलं आणि त्यांनी जो काही इनिशिएटिव्ह घेतलं, मी त्यांना तेच विनंती केली की भाऊ तुमच्या निमित्ताने ह्या सोळा वाड्यांपर्यंत सुद्धा विकासाची गंगा खऱ्या अर्थाने किंवा मूलभूत सुविधांची गंगा जावी अशी त्यांना मी विनंती केलेली आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने इथे नायब तहसीलदार राठोड, त्याच्यानंतर वनपरिक्षेत्र पवार आणि आगलावे जे उपअभियंता बांधकामचे आहेत त्यांनी मला प्रॉमिसरी नोट दिलेली आहे इथे की आम्ही पुढच्या चार दिवसामध्ये ह्या दोन्ही वन जमिनीच्या जो प्रस्ताव आहे तो मंजूर करू. मात्र नाही केलं तर मग जसं सांगितल्याप्रमाणे तो चार दिवस मागितलं मी दहा दिवस देतो. दहा दिवसात जर झालं नाही तर अकराव्या दिवशी का तहसील कार्यालय बंद करायची हिंमत आमच्या आदिवासी बांधवांमध्ये आहे, हे प्रशासनाने समजून घ्यावं.